चांगली अंडी फेंडी खाये घालून पाठवलं की.
तुम्ही काय दिलती काय आणून मला अंडी?
हा
तुम्ही दिलती आणून मला अंडी?
तुझ्या आली की तुला अंडी मटण दिसतंय, परत बाचा घेऊन येतोय, बाची आणते.
आ माझी आहे की ना, माझी आहे की म्हणून.
आणि माझं कोण आल्यावर तुमची काय सगळी जाते ती काय कुठं निघून? औ हा
कोण तुमची तुमच्यांना करत नाही का? करत नाही तुमच्याशी चिंता?
लय शानी करत नाही का?
आ का
माझं कोण दारात आलं की नुसतं मस्तकात बसतंय, आणि तुझ्या आली की नुसती घरात बसून मांडीला मांडी लावून खावा काय पाहिजे.
कोण
हा एखादं मान पिरगळी, मान दुखती माझी, पण येऊ दे परत एका दिवशी.
काय केलं? आदू करून ठेवाय पाहिजे कुठं आदू आदू करून ठेवाय पाहिजे नवा आदू करून.
हा त्यांना कसं करतो बघ नुसतं, त्या बारक्या घाट्याला का नाही उलटाच टांगतो.
हा होय होय, उलट कोण कोणाला टांगतंय कळलंय ना आता.
हा होय होय,
काय अजून पण आपली रग गेलेली दिसत नाही हायच.
आर मेलो तर जाणार नाही, पुढं बोल.
हा म्हणून म्हणलं कोणाची जिरली आता?
पण तुमची जिरवणार पुरती जिरवणार आता.
आता कुणाची जिरली
आता तुम्ही माझ्या चांगल्या ह्यात बसलाय तिघ जण.
नवा? कोणाची जिरली? माझी जिरली का तुमची जिरली रात्री?
जरुरी नाही माझं काय होय ती होती मला माहित आहे.
हा नसतं तुमच्या हातनं काय होत नसतं, तुम्ही नुसतं तोंडानं बोलत असताय, काय होत नसतं काय करत नसता तुम्ही.
हा
काय म्हणून म्हणलं तुम्हाला गोड बोलून बोलून
असलं चमची मायापाशी दररोज येऊन थटून जाते तर माझ्या अंगावर येते होय, मारतो म्हणते होय, मान पिरगळली होय.
मारायच पाहिजे, मारायच पाहिजे.
हा अरे तुम्हाला इथं घरातच ठेवत नाही काय?
आ कुणाला?
तुझं ती दोन चमचे आणि कोण जातय.
कोण कोण राहतंय कोण जातंय कळतंय, कोण राहतंय कोण जातंय कळतंय.
हा तू तसल्या भावांच्या जेव्हा बोलू नको, कुसनाळा भावांच्या दोन रट्ट्याही नाही ती काय.
घे भावाच्या जीवावर काय कुणाच्या ती वय बर.
हा
आता निशा उतरली असेल की आ निशातली बात किशात असती, किशात ती किसा पण गेला फाटून.
निशा तुझी उतरणार आहे आता, थांब जरा. तुझ्या आई बापाला केलाय फोन, या म्हणलं तुमच्या लेकाने माझी मान पिरगळली म्हणलं.
काय आय बाप काय कमी येते काय? पिरगाळली ना हाणाय पाहिजे होता चांगला, चांगला सोलून काढाय पाहिजे होता.
हा आता बघतो की नीट बोलच, कोण कोणाला सोडून काढतंय कसं करतय ते.
राहिलंय हा नीट राहायची चाल आहे का आपल्याला?
हा आता गेलो जरा उघडू दे थोडं, जरा माल पाणी टाकून आलो, कशी शेज धरतो निसती बघ.
लागलाय दुसऱ्याला सांगायला. काय करत नसता तुम्ही, तुम्ही काय करत नसता.
मग परत पाहता भय कोणाला थोडी होती ती कळतय.
काय तुम्ही काय करत नसता आम्हाला चांगलं माहित आहे. उठाही नाही, बसाही नाही, झोपा की निवांत. आ
जा, तुझ्यासारखी लय बघितली ती.
कोण
हा आणि तुझ्यासारखं मी तासाला आणि दोन तासाला कोणाला ये भाव, ये पप्पा, ये मामा, ये काका, नवरा असं करतोय म्हणून दारात आणून उभं करत नाही.
कुणाला?
हा हा
तुमच्या काय? आणि तुमच्या हायती की सगळे बोलवा की मग.
काय बोलवायची गरज आहे?
आ बोलवा घे. भावाने आता बहिणीकडे येत नाही, काय बघायचं नाही कमी जास्त तिचं.
तसलेच आमच्या भावांना दारात देखील माहित ना पुढे उभा करणार नाही, त्या उमऱ्यात आत देखील घेणार नाही.
आ तुम्ही काय तुम्हाला कोण खात कोण भेट कोण लागलं भेला?
कोण भेट वेळ आल्यावर कळल, वेळ वेळ आता इथनं पुढं वेळ लय वाईट येणार आहे ते, लय बेकार.
म्हणून म्हणलं कोण लागलं भेला? काय सुद्धा येत नसती. कशी येते ती तिचं आम्हाला पण बघायचंय.
हा
म्हणून म्हणून म्हणलं कशी येते कशी नाही तीच बघायचंय आता.
अरे बाजाराव जे आता बोलत होतो ते करून दाखवलेलं देखील तुम्हाला कळू देणार नाही.
हा करून दाखवा, बिंदास्त करून दाखवा.
हा
कोण नका म्हणलंय का? काय करायचंय ती
परत बसा इथंच झाडाखालीच, बाबांना घेऊन बस अजून.
बसतो बसती.
हा.
हम्म.
तुम्ही जावा की असंच हिंडा पैसे कशाला?
आ कमी पडलं तर मी देतो तुम्हाला. तर लेकरा बाळांकरता काय तर लय भावाला बोलवून माझ्या सोडती, मारायला लावती, एकानं मान पिरगाळली.
आणि तुम्ही रोज एक काय लागला आ नव रोज एकाला द्यायला लागला, इकून लोकांची भरती करायला लागला.
आता ऐकणारच आहे, ठेवत नाही.
आ तुम्हाला ढिलं सोडू का मग?
काय आता सगळंच ऐकणार आहे, काय ठेवतच नाही.
सोडू मोकळं? आ सगळं विकणार आहे. काय काय विकणार आहे? काय करणार आहे?
माझ्या जेवढं नावावर आहे, माझं जेवढं आहे तेवढं सगळं ऐकणार आहे.
आ काय करत नसता तुम्ही, काय विकत नसता.
अरे तुला घंटा बी कळत नाही केलेलं.
कळतंय आता सगळं कळतंय.
हा
काय कसं कळत नसतं, सगळं कळतं.
कळल.
कुणाला पैसे देताय, काय करताय, आम्हाला सगळं कळलंय या.
लोकाला झोपल्यावर रातची स्वप्न पडते ती.
म्हणून म्हणलं कुणाला देताय
परत तुला अजून चार दिवसानं ना दिवसा स्वप्न दिसतेली, चांदणे बी दिवसाच दिसतेली.
दिसू द्या, दिसू द्या, दिवसातच दिसते ना, दिसू द्या, दिसू द्या.
हा
तुम्हाला काय करायचं ते बिनधास्त करा, कोणी अडवलं नाही.
करणारच आहे.
करा, करून तर दाखवा आणि दाखवा दाखवा.
तुझी कशी कळ मारायची का नाही पक्की आता धरले, मी बी चांगला विचार केलाय.
माझी कळ मारण्यात तुमची कळ मरून म्हणजे झालं काय?
आता माझी मारत नाही, आता मी बी दोन फकडी संगच ठेवणार आहे.
हा, एवढी मेली कळ. कोण कोण नसतंय.
अशी आली का नाही शिपूरली दोन
आवा खिशात असलं ना पैसे तर नव खिशात मनी तर मोठा धनी असतो.
चेचाच लावणार आहे. हम्म
जोपर्यंत मनी खिशात आहे तोपर्यंत माझा दोस्त माझं म्हणतेली.
हम्म
एक दिवशी मग खिसा रिकामा झाला ना लाता देतेली माग.
हम्म अगं एवढा केसा माझा गरम होतोय, माझी कमीत कमी दहा पंधरा वर्ष त्यात निघून जाते ती.
हा काय सुद्धा होत नाही, काय होत नाही.
काय
दहा पंधरा वर्ष ना काय करणार आहे?
ते तिथनं पुढं काय होय ते होईल, मागून खाय काय, पण तुझ्या कुटाची तिथं तोंड दाखवाय तुला येणार नाही.
मागून सुद्धा कोण नव मागून सुद्धा कोण देणार नाही.
ना घेऊ दे,
हा हिंडून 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 शेवटी माझ्यापाशीच यायचं आहे.
तुझ्या दाराला येत नाही, कारण तू तर इथं राहतच नाही आणि तू कुठं जाणार आहे तिथं तुझ्या दाराला उभा राहत नाही.
हा करत नाही दाराला माझ्या नाही विषयच नाही.
हा
एकच तेवढं डोक्यात फिट झालं की सगळं एकूण कुठं तर पाठी बांधून जाणार आहे.
अरे ऐकणारच आहे, ठेवतच नाही.
हे पाठी बांधून जाणार आहे माणूस, काय ठेवणार नाही लेकरांना, ही माग काय ठेवणार नाही.
पाठी बांधून नाही, नोटा घेऊन जाणार आहे, नोटा संग घेऊन जाणार आहे.
आ, काय घेणार पाटी? पाटी पण घेऊन जावा संघ, नोटा ठेवा त्या पाटीत ने जावा.
हा आणि तुम्हाला काय येणार आहे हातात माहित आहे ना?
हा येऊ द्या, काय यायचं ते आमच्या, येऊ द्या येऊ द्या.
हा ती परत घेऊन बसा मागच,
कष्ट करून खाईल ना, मला हात देवान दिला तर ना कष्ट करून खाईल.
वाट भरल मग. अरे आरशात तोंड बघा, कष्ट करून खाणारी दुस म्हणून काल ती दोन चमचे घेतलं बोलून माझ्यावर सोडलं काय.
आ का काम करायची माहिती नाही ती का? काय केलंय मग आपलं?
अरे एवढी जर जिद आहे ना करून खाण्याची तर दररोज कामाला गेली असती, करून खाल्लं असत.
मग कामाला आता जात नाही, करत नाही, आणून देताय का तुम्ही घरात?
कुठं जाते कुठं जाते अजून माझ्या जीवावरच तुकडं तोडते.
आ
पदरचा आण आणि मग बोल.
ती माणूस कसं म्हणते ती माहित आहे का? एक ती म्हण आहे, ती म्हणली असती, पण ती जर मी मन म्हणली तर मग लय झोमल, मिरची लागल लयच.
हम्म त्याला म्हणी म्हणा यावं लागते त्या नाचाई ना अंगान वाकडं म्हणल्या कशाला लागलीस तमाशा करायला?
काय म्हणून म्हणलं किती रंग आहे तर बघितलं का अंगात?
हा
बोलणाराचं तोंड दिसतं, किती रंग आहे अंगात. आ होय, सगळं इकून नाही या माणसाचं पोट भरणं सगळं इकायचं म्हणताय, सगळं इक ना का सगळं इक नाही त्यांचं आहे त्याने इकू द्या.
अरे दोन दिवसात हाई रान ऐकणार.
आ काय तुम्ही इकचाल परत आमच्यापाशी तुम्हाला जागा आहे का? तुम्ही
कशाला तुमच्याकडे तोंड दाखवा यायचं आहे?
आ, जा ना कुठं जाय तिकडे जावा, कुणी अडवलंय का तुम्हाला?
हा,
का थांबा म्हणलंय?
आणि परत तुम्हाला ह्या गावात आणि या रानात जागा असती काय? औ
कसं बोलायचं सांगा, काय ह्या माणसाला चांगलं बोलायचं, कुठल्या शब्दानं बोलायचं चांगलं?
असती काय इथे? लय गावात बोलवून घ्यायचं आहे वय, मला मारायला होती.
आ तुम्हाला मारलं काय? पोरं यस तर तर पोरांच्या अंगावर गेलं, तुटून पडलं पोरांच्या अंगावर.
हा होय,
आ नाही ती पोरासनी काल बोललं, पोरं गपचिप गेली. आ
गपचूप आता गेली काय? काल आलेली चांगली अंडी फेंडी खाया घालून पाठवलं की.
तुम्ही काय दिलती काय आणून मला अंडी?
हा,
तुम्ही दिलती आणून मला अंडी?
तुझ्या आली की तुला अंडी मटण दिसतंय, परत बाचा घेऊन येतोय, बाची आणते, आणि माझं कोण आल्यावर तुमची काय सगळी जाते ती काय कुठं निघून?
आ माझी आहे ती मग माझी आहे ती म्हणून
औ हा,
कोण तुमची तुमच्यांना करत नाही का? करत नाही तुमच्याशी चिंता?
लय शानी करत नाही का?
आ का
माझं कोण दारात आलं की नुसतं मस्तकात बसतंय, आणि तुझ्या आली की नुसती घरात बसून मांडीला मांडी लावून खावा काय पाहिजे घे घे.
कोण
हा, असलं कोण आहे तर काय तुझं?
कुणाचं? माझं माझं चांगलं नाही तर तू बाचं निमतींदा नाव काढायचं नाही, बाचं काढायचं नाही ना.
हा बराबर आहे, बाणच वळण लावले नाही, असलं चांगलं देखणं वळण लावलंय, नाव काढायचं नाही.
काय हिंमत नाही तेवढी आपल्यात दुसऱ्याची नाव घ्यायची.
हा, अरे बादरा म्हणा, कुठं जर गेला तर माझ्यापाशी येणार आहे तू.
काय इज्जतवान जर असता नवा, इज्जतवान जर असता ना तर लय चांगलं राहिला असता.
हा,
माझ्याशिवाय तुम्हाला कोणाला, तुमच्याशिवाय मला कोणाला ध्यानात ठेवा.
मला सगळं आहे पांढरी आहे, जग आहे, पण तुला तुझ्या आई बापा आहे ती तिथं जाऊन तू पड जा.
हा जग आहे तर तिथं जाऊन पालथं पडायचं.
काय दुसऱ्या दारात तिथं भुकत बसण्यापेक्षा तिथं निवांत राहा. ती उठले डबड धरायचं, झोपलं असलं झोपू दे नाही. उठा, कसं वाटलं, जिरली का नाही? ती फेकी डबडन जा, लय कामाची आहे ना, कर्ज लोक आहेत मजुरीन पोट भरायची.
भरती भरती तुम्ही कोण आहे मला सांगणार?
हा, घरात बसून असं नुसतं डबड धरून कोणाला बी येतंय बडबड करायला, स्वतःची बी घालवायची आणि दुसऱ्याची बी घालवायची.
आ बर हाय का तुम्हाला?
हा, काय ठेवली तू?
हाय का? मग काय ठेवायचे तुमची?
हा,
तुमचं गुण माहिती पाहिजे सगळ्याला, काय गुणाचं आहे ते?
म्हणून हे डबड दाखवती काय सगळ्याला गुण.
व सगळे एकोणीसशे लोकांच्या हवाली करणारा माणूस.